फक्त एका मिनिटात लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करावी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यासंबंधी माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज पाहणार आहोत का फक्त एका मिनिटात ई केवायसी सक्सेसफुली कशी करावी. तर आपल्या चॅनलवर नेहमी तुम्हाला थोडक्या शब्दात सविस्तर माहिती सांगितली जाते, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊया.
तर सर्वप्रथम डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा आणि त्यानंतर असं एक पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यावर तुम्ही क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर असं एक पेज तुमच्यासमोर ओपन होणार आहे आणि समोर तुम्हाला काही माहिती आहे ती भरावी लागणार आहे. तर लाभार्थी महिलांचा आधार क्रमांक तिथे टाकायचा आहे. त्यानंतर खाली एक कॅप्चा दिलेला असतो, तर तो कॅप्चा कोड तिथे भरायचा असतो आणि समोर मी सहमत आहे असं करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाणार आहे, तो ओ टी पी येथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा असं एक पेज ओपन होणार आहे. यामध्ये तुम्हाला वडिलांचं किंवा पतीचं आधार क्रमांक भरायचा आहे. तर त्यामध्ये त्यांचा आधार क्रमांक भरून समोर दिलेला कॅप्चा कोड त्या कॅप्चाच्या जागी भरून तुम्हाला ओ टी पीसाठी मी सहमत आहे येथे क्लिक करून समोर पाठवायचं आहे.
त्यानंतर त्यांच्या आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर एक ओ टी पी जाणार आहे आणि तो ओ टी पी तुम्हाला येथे सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असे एक पेज ओपन होणार आहे आणि ज्या व्यक्तीचं तुम्ही आधार नंबर तिथे भरला असेल त्या व्यक्तीचं इथे डायरेक्ट नाव येणार आहे. तर इथे तुम्ही जे आहे ते महत्त्वाची माहिती लक्ष देऊन ऐका जरा. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित भारत सरकार किंवा राज्य सरकार स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत, तर तुम्ही येथे निवडा लिहून आहे, येथे होय किंवा नाही लिहायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला होय असं टाकायचं आहे, नाही असं टाकायचं नाही.
त्यानंतर समोर तुम्हाला काही माहिती भरावी लागणार आहे. जात प्रवर्ग आणि माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. तर सर्वप्रथम जात प्रवर्ग कसा टाकायचा ते पाहूया. तर जात प्रवर्गाच्या खालच्या ते रिकाम्या जागेत तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होणार आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग किंवा ज्या बाकीचे प्रवर्ग आहेत ते सर्व तुमच्यासमोर येणार आहे. यापैकी तुम्ही कोणत्या कास्टमध्ये बसता ती कास्ट तुम्हाला दाबायची आहे आणि त्यानंतर समोर जायचं आहे. आणि त्यानंतर खाली जे तुम्हाला दिलेलं आहे निवडा, त्या जागी तुम्हाला होय टाकायचं आहे आणि त्यानंतरची खाली माहिती वाचून घ्यायची आहे एकदा आणि त्यानंतर सबमिट करून टाका. नंतर तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा तुम्हाला एक मेसेज येणार आहे, सक्सेस झाला असल्याचं मेसेज येणार आहे. आणि एवढ्या सोप्या पद्धतीनं फक्त एका मिनिटात तुमची ई के वाय सी घर बसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवरून तुम्ही करू शकता.
तर अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.